राम राम, जय खानदेश. जसं भारतनं चलन रुपया आहे ना, तसं प्रत्येक देशनं वेगवेगळं चलन आहे, म्हणजे वेगवेगळ्या नोटा आहेत. तशा मनकडे जवळपास 35 देशसना नोटा आहेत. काही मी त्या देशमा जाईसन लिहिलेत, तर काही मी मना विदेशी मित्रमैत्रिणीसकडून जमा करेलेत. तर तुम्ही देखू शकता, इकडे अमेरिकन डॉलर आहेत आणि इकडे जवळपास म्हणजे अलग अलग 30-32 देशसना नोटा आहेत. या आहेत अमेरिकन डॉलर, म्हणजे दुनियाना सगळासमा पॉवरफुल चलन. म्हणजे अमेरिकन डॉलरपेक्षा बी महाग करन्सी आहेत दुनियामा, पण जर तुमले आंतरराष्ट्रीय व्यवहार फिरवणार आहेत, तर तेनासाठी फक्त डॉलरनाच वापर होस, दुसरा कोणताच चलनना वापर होत नाही. जसं की विदेशमा तुमले काही आयात निर्यात करणं होईन, म्हणजे इम्पोर्ट एक्सपोर्ट करणं असेल, तर तेनावाला ट्रेड पेमेंट फक्त अमेरिकन डॉलरमाच वस. उदाहरण देस मी तुमले, जर भारतले सौदी अरेबियाकडून जर तेल विकत लेणं असेल, तर पेमेंट कराना टाइमले आपले रुपयासले अमेरिकन डॉलरमा कन्वर्ट करणं पडेल. त्या डॉलरनी पेमेंट हुई आणि जो सौदी अरेबिया पेमेंट ली, तव त्या तेसना करन्सीमा म्हणजे रियालमा कन्वर्ट करतील. म्हणजे कोणता बी देश असो, जर गोष्ट बाहेरला व्यवहार नाही तर तटे पेमेंट कराना विषय फक्त अमेरिकन डॉलरमाच हुई, दुसरं कोणताच नाही. तर अमेरिकाना 1 डॉलर म्हणजे भारतना 86 रुपया हुई ग्यात. तर म्हणजे मनकडे जवळपास 500 डॉलर आहेत, म्हणजे आपला भारतना 43,000 रुपया या हुई ग्यात. तर तुम्ही देखू शकता साठे काही काही 10ना नोट आहेत, काही 5ना डॉलर आहेत, तर काही काही 1ना आहेत, तर काही 2ना आहेत. तर असा 500 डॉलर म्हणजे आपल्याकडला 43,000. तर या 35 देशसना चलननी किंमत आपला भारतना रुपयामा कितली आहे, तर हे आपण आजना व्हिडिओमा देखणार आहेत. तर चला. या ज्या नोटा आहेत ना मना हातमा, या प्लास्टिकना बनेल आहेत. दुनियाना 40 पेक्षा जास्त देशसमा आज प्लास्टिकना नोटा वापरावतस. तुम्ही देखू शकतस की म्हणजे लिटरली या प्लास्टिकना नोटा आहेत. आणि ह्या गोष्टनी सुरुवात करेल ऑस्ट्रेलिया या देशनी. म्हणजे 1988 ना पहिले ऑस्ट्रेलिया या देशमा बी कागदन्या नोटा बनत, म्हणजे ज्या की गैर इझी होत्यात बनावाले आणि त्या लगेच फाटी बी जायत. म्हणजे लगेच फाटी जाणारी कागदनी नोट आणि बनावाले गैरी इझी नोट की ज्यांना डुप्लिकेट नोटा गैऱ्या जास्त प्रिंट व्हायला लागे गई त्यात, म्हणजे डुप्लिकेट नोटासनी छापन गैरी जास्त चालू होई गई. तर हाही समस्या ऑस्ट्रेलियानी सॉल्व करी प्लास्टिकनी नोट छापीस. प्लास्टिकनी नोट म्हणजे डायरेक्ट वॉटरप्रूफ की म्हणजे तुम्ही इले पाणीमा बुडाई ठेवा 1-2 दिवस, काहीच होणार नाही तिले. 1-2 दिवस काय, म्हणजे प्लास्टिकनीचे नेहमी बी पाणीमा बुडाई ठेवशात तरी काही होणार नाही. प्लास्टिकना नोटा बाकीना नोटासपेक्षा गैऱ्या जास्त टिकतस. या नोटासमा ना एक ट्रान्सपरंट विंडो आहे, म्हणजे तुम्ही इकडे देखू शकता. ट्रान्सपरंट विंडो म्हणजे एक काचनी खिडकी आहे की तुम्ही इकडनं तिकडे डायरेक्ट देखू शकतस. तर या खिडकीमुळे ही नोट डुप्लिकेट बनावणं गैर कठीण आहे, म्हणजे ऑलमोस्ट नेक्स्ट टू इम्पॉसिबल आहे की जवळपास बनवणं शक्यच नाही आहे. तर या आहेत पाऊंड, म्हणजे युनायटेड किंगडम ना म्हणजे UK ना बराच देशसमा, जसं की इंग्लंड, स्कॉटलँड, आयर्लंड असा बराच देश आहेत की जिकडे पाऊंड या करन्सीना वापर होस. तर 1 पाऊंड म्हणजे आपला भारतना 111 रुपया. तर मनकडे तसा 20ना, 10ना आणि 5ना बी पाऊंड आहेत. तर म्हणजे जवळपास या आठ नोटा म्हणजे आपल्याकडला 7700 रुपया. तर तुम्ही देखू शकता, प्लास्टिकनेच नाही चलन आहे, एकदम वेगवेगळ्या नोटा आहेत. तर या आहेत युरो, म्हणजे युरोप खंडाना सगळा देशसमा तुम्ही युरोजवर काम चालवू शकता. म्हणजे त्या देशसमा वेगवेगळ्या करन्स्या बी आहेत, पण युरोज या सगळ्याचकडे चाली जातात. तर 1 युरो म्हणजे भारतना 96 रुपया. तर मनकडे या 25 युरोज आहेत की म्हणजे आपल्याकडला जवळपास या 2400 रुपया होई जातस. तर तुम्ही देखू शकतास की इकडे 10 10ना दोन आणि 5ना एक युरोज आहे.
तर म्हणजे ह्या सगळ्या युरोप खंडामा तुम्ही या नोटासवर काम चालवू शकतास आणि नाहीतर नाही सगळ्याचकडे US dollar चालीत जातस, पण मला हौस आहे तर मी या करन्सा सगळ्या कलेक्ट करत राहस. तर तुम्ही देखू शकतास. हाई एक कॅनडानं चलन, म्हणजे कॅनडाना 5 डॉलर म्हणजे आपलाकडला 304 रुपया. म्हणजे कॅनडाना 1 डॉलर म्हणजे आपलाकडला भारतना 61 रुपया. हाई ये जपाननी करन्सी येन, म्हणजे जपानना या 1000 येन आहेत, म्हणजे आपलाकडला 595 रुपया, म्हणजे जवळपास 600 रुपया आहे आपलाकडे. तर तेसनाकडली ही 1000नी नोट आहे, तुम्ही देखू शकतास. हाई ये इंडोनेशियन करन्सी रुपया, म्हणजे ही नोट जो मला पहिल्यांदा भेटणी होती ना, शॉक होई गई तुम्ही. तेना मागलं कारण असं आहे की तुम्ही शून्य मोजेले या नोटवरला, पाच शून्य आहेत, म्हणजे 1 लाखनी एकच नोट आहे. तर इंडोनेशियानी हाई नोट आहे, 1 लाखनी एक नोट आहे. हाई 10,000नी नोट आहे, हाई दुसरी बी 10,000नीच आहे, हाई 5,000नी जुनी नोट आहे, हाई 5,000नी नवी नोट आहे, तर हाई 2,000नी नोट आहे, तर हाई 1000नी नोट आहे. म्हणजे 1000 पासूनच तेसनी प्रिंटिंग चालू असतं, डायरेक्ट लाखोसमा आहे की म्हणजे असं 100 न 200 न 50 न झंझटच नाही ठेल तेसनी, 10-5 रुपया तर विसरीत जात. जसं आपल्याकडे आहे 5-5 ना नोटा होतात, एक टाइमले एकनी नोट होती आपल्याकडे, तसं यसनाकडे काहीच विषय नाही. म्हणजे डायरेक्ट 1000 पासून स्टार्ट होस आणि संपस डायरेक्ट लाखोसमा. तर या 1 लाखनी किंमत आपला भारतीय रुपयासमा कितले माहिती आहे का तुमले? फक्त 534 रुपया. म्हणजे मनकडे इंडोनेशियाना जवळपास 1,43,000 रुपयात आणि जर आपण त्या भारतनी करन्सीमा ट्रान्सफर करसूत तर तेनी किंमत होईन फक्त 758 रुपया, म्हणजे 750 रुपया. तर तेसना 1,43,000 तर आपला 750 रुपयात, म्हणजे कथा 1.5 लाख रुपया आणि कथा 750 रुपया, कमाल आहे ना. तर हाई ये फिलिपिन्सनी करन्सी पेसोज, की म्हणजे आपलाकडला 100 रुपया तर तेसनाकडला 150 रुपया, की म्हणजे असा अर्धाना फरक आहे. तर तुम्ही देखू शकतास की म्हणजे यसना 270 रुपया तर आपलाकडला 400 रुपयात. तर असा भलता काही फरक नाही, तर 50 रुपया मागे आहेत आपल्यापेक्षा, तुम्ही देखू शकतास. तर हाई ये UAE नी करन्सी दिरम. UAE म्हणजे आपली भाषामा दुबई, दुबईनी करन्सी आहे. पहिली गोष्ट क्लिअर करल्या, दुबई हा देश नाही आहे, हा एक शहर आहे आणि जो देश आहे तर त्यानं नाव आहे युनायटेड अरब एमिरेट्स, की म्हणजे UAE. तर हाऊ तो देश आहे की ज्यांमा दुबई हाई शहरच आणि आपला सगळा लोक तिकडे जॉबले जातस. तर त्यामुळे सगळा जण म्हणतस दुबईले तो नोकरीले बुवा. तर सगळ्यासले वाटस की दुबई हा देश आहे, पण तो देश नाही आहे, ते एक शहर आहे जे की UAE मा आहे. तर हाई ये तटली करन्सी, तर या 5 दिरम म्हणजे आपल्याकडला 107 रुपया. तर म्हणजे एकदम व्यवस्थित आणि एकदम कडक आहे करन्सी आहे, गैरी जास्त मागी नाही आणि गैरी जास्त सस्ती बी नाही. तर हाई ये मेक्सिको या देशनं चलन पेसोज. तर तुम्ही इकडे देखू शकतास, तेसने आठे लिहिले बँको दे मेहिको, म्हणजे आपण वाचताना मेक्सिको वाचतो, पण तेसना भाषामा ते मेहिको आहे नावे, म्हणजे स्पॅनिशमा तेसनी लिहिले. तर मनकडे या 60 पेसोज आहेत मेक्सिकोना, जे आपल्याकडे होतस 250 रुपया, म्हणजे 248 रुपया. तर गैर मागाई चलन नाही आहे, स्वस्तच आहे. तर एकदम सुंदर असं तेसना चलन आहे, तुम्ही देखू शकतास पेपर तेसनावाला म्हणजे प्लास्टिकमा प्रिंट व्हायले. तर या आहेत जमायकाना नोटा म्हणजे जमायकन डॉलर. तर मनकडे जमायकाना 150 डॉलर म्हणजे आपलाकडला फक्त 83 रुपया, म्हणजे गैरे सस्ताई चलन आहे. जर तुम्ही देखशात तर त्यानावर एक नोटवर दोन दोन जणीसना फोटो आहेत की म्हणजे राग नी यायला पाहिजे बुवा तेनमुळे.
की म्हणजे असं नाही की सगळ्या नोटासवर तेसनी महात्मा गांधी छापी देले बुवा, तसा काही विषय नाही तेस. हा एकमेव आपला भारतना असं चलन आहे की त्यानावर महात्मा गांधी नाही आहे, तर शेतकरीना फोटो आहे, जो की ट्रॅक्टर चालाय राहना तुम्ही देखू शकता इकडे. त्यामुळे हाई मनी फेवरेट नोट आहे की म्हणजे जो शेतकरी आहे करता धरता तर तेनावाला फोटो येनावर छापेले भारतना सरकारनी. पण ती बी नोट आते बंद हुई जाले, तर मी तिला समाईसन ठेले. इकडे या 150 डॉलर आहेत की त्यानावर म्हणजे प्रत्येक नोटवर वेगवेगळा माणसं तुमले देखायला भेटतील. तर एकदम सुंदर असा ही चलन आहे, ते बी प्लास्टिकमा प्रिंट व्हायले. तर हाई चलन आहे वेस्ट आफ्रिकानं, ज्याले CFA franc म्हणतस, की म्हणजे वेस्ट आफ्रिकाना जवळपास आठ ज्या देश आहेत तर त्या CFA franc हाई चलन वापरतस. तर तुम्ही देखू शकतास मनकडे 1000नी नोट आहे CFA फ्रांकनी. तर एकदम साधी हाई नोट आहे. तर 1000 CFA franc म्हणजे आपल्याकडला 145 रुपयात. तर वेस्ट आफ्रिकाना या नोटा आहेत की म्हणजे वेस्ट आफ्रिकामा तुम्ही कोठे बी जा, जवळपास आठ देशसमा म्हणजे पूर्ण वेस्ट आफ्रिकामा CFA फ्रांकच वापरावं. तर येसना 1000 रुपया म्हणजे आपला भारतना फक्त 145 रुपयात, की म्हणजे स्वस्त ही करन्सी आहे तेसनी बी. तर हाई आहे झिम्बाब्वे या देशनं चलन झिम्बाब्वेन डॉलर. झिम्बाब्वेना 100 डॉलर म्हणजे आपल्याकडला 317 रुपया. जर आपण झिम्बाब्वे या देशना जर विचार करा की म्हणजे एकदम अल्लक लोक आहेत ते. अल्लक म्हणजे की मी तुमले एक सांगाना प्रयत्न करस की जसं हजार नंतर लाख येस, ते नंतर मिलियन येस, ते नंतर बिलियन येस, ते नंतर ट्रिलियन येस. ट्रिलियन हा आकडा तुम्ही गुगलवर करी देखा, कितला मोठा आकडा आहे की म्हणजे आपण अंदाजा बी नाही लावू शकतो, इतला मोठा आकडा आहे. तर झिम्बाब्वे ह्या सरकारनी 1 ट्रिलियन डॉलरनी नोट छापी टाकी होती की म्हणजे विचार करा तुम्ही कथा घ्या तेच ना, 100 डॉलर म्हणजे जर आपल्याकडला 317 रुपयात तर 1 ट्रिलियन डॉलरना नंबर कथा घ्या. तर 1 ट्रिलियन डॉलरनी नोट छापानंतर प्रॉब्लेम असा होईना की लोकसकडे इतला पैसा हुई गया की म्हणजे प्रमाणना बाहेर पैसा गव्हर्नमेंटनी छापी टाकात की म्हणजे सगळा लोकसकडे पैसा हुई गया. पैसा तर हुई गयात लोकसकडे, पण ज्या पैसासवर आपण गोष्टी विकत लेतस त्या कुठे होत्यात? तर त्या पैसासमुळे ना इम्पोर्ट होय ना एक्सपोर्ट होय, की म्हणजे आयात निर्यात बी तेसले करताय नाही. तर देशवर डायरेक्ट गरिबी गई ती. तर हाई जी नोट मना हातमा तुम्ही देख राहणार ना, तर हाई मनकडे शे, पण आज जर तुम्ही त्या देशमा जाशात तर तुम्हाला ही नोट बी दिसणार नाही. म्हणजे आते तेसने स्वतःनं चलनच प्रिंट करणं बंद कर दिले. तर झिम्बाब्वे या देशमा आज अमेरिकन डॉलर वापरावस, म्हणजे तेसनं स्वतःनं चलन होतं, पण तेसनी किंमत करी नी, अंदाज लावा नी, म्हणजे आज तेसले दुसरा देशना चलन वापरणं पडरानं. तर झिम्बाब्वे या देशनी एक छोटीशी म्हणजे नोट होती म्हणून याद उनी, तर ती स्टोरी मी तुमले सांगाना प्रयत्न करेल. तर हाई चलन आहे स्वीडननं, जेले क्रोन म्हणतस, म्हणजे मनकडे 20 न क्रोन आहे तेसनं आलं, तर आपल्याकडला 174 रुपया त्या तेसना 20 क्रोन म्हणजे स्वीडिश क्रोनेले म्हणतस. तर तुम्ही देखू शकतस की म्हणजे तेसनी सगळासमा छोटी नोट आहे. तर हाई आहे निकोराग्वा या देशनी करन्सी, जेले कोर्दोब म्हणतस. निकोराग्वाना 10 कोर्दोब म्हणजे आपल्याकडला 23 रुपया. तर हाई आहे सौदी अरेबियानी करन्सी रियाल. तर तुम्ही देखू शकता थोडी जुनी मनकडे नोट आहे, काबर की या नोटा सहसा करी भेटत नाही, काबर की मी सौदी अरेबियात जायला. सौदी अरेबियाना 5 रियाल म्हणजे आपल्याकडला 115 रुपया, म्हणजे यसनी करन्सी बी जरा हायच आहे. तर हाई आहे सर्बियानी करन्सी दिनार, की म्हणजे 10 सर्बियन दिनार म्हणजे आपल्याकडला 8 रुपया, म्हणजे जवळपास 8.5 रुपया. तर म्हणजे गैरी सस्ती करन्सी आहे. या नोटले तेसना देशमा काहीच किंमत नाही आहे की म्हणजे कोणी लेत बी नाही, जर धाकला पोराला दिने ना तो बी लेवा नाही, म्हणजे इतली निशुल्क आहे ती. पण आपल्याकडला तरी बी त्या 8 रुपयात म्हणजे तुम्ही अंदाज लावा की हाई चलन हायच आहे, फक्त हाई नोट त्या चलनमा धाकली. जे सर्बिया हा जो देश आहे तो आहे युरोप खंडामा, म्हणजे बेसिकली तेसनं चलन काय पाहिजे होतं, युरोच पाहिजे होतं, पण तरी तेसनाकडे तेसनी स्वतःनी करन्सी आहे.
तर हाई ये सिंगापूर या देशनी करन्सी सिंगापूर डॉलर, म्हणजे सिंगापूरना 2 डॉलर आपला भारतना रुपयासमा 128 रुपया होतस. तर तुम्ही देखू शकता, हाई बी एक प्लास्टिकमा प्रिंट होईल आणि एकदम छोटी अशी नोट तेसनी प्रिंट करेल सुंदर. की इकडे जर तुम्ही देखशात तर म्हणजे प्रत्येक देशना नोटवर काहीतरी वेगवेगळी ओळख आहे तेसनी. तर व्हिडिओ जास्त मोठा होई, त्यामुळे आपण डीपमा डिस्कस करणार नाहीत. तर हे नॉर्वे या देशनी करन्सी क्रोन, म्हणजे या नॉर्वेना 50 क्रोन आहेत ज्या तुम्ही देखू शकता, ज्या आपला भारतना रुपयासमा 395 रुपयात, की म्हणजे जवळपास 400 रुपयांनी किंमत आहे आपला भारतमा. आणि एकदम सुंदर अशी म्हणजे एकदम चौकोनी नोट आहे. म्हणजे नोट जर तुम्ही हलावशात ना तर तेना मधली प्रिंट बी हलीन. जर तुम्ही देखशात तर 3D सिस्टमवर नोट तेसनी बनायले. तर हा ये चायना या देशनी करन्सी येन, तर म्हणजे एक चायनीज येननी नोट मनकडे तर भारतीय रुपयासमा एक येननी किंमत फक्त वस 11 रुपया, तर म्हणजे आपलासाठी या 11 रुपयाचं. तर हा ये थायलंड या देशनी करन्सी बत, की म्हणजे तेसना 20 बत म्हणजे आपल्याकडला 50 रुपया. तर कोस्टारिका या देशना ही चलन आहे ज्याला कोलेन म्हणतस. तर तुम्ही जरा इकडे देखशात तर पाचना पुढे तेसनी मिल लिहिले, म्हणजे सिंको मिल, म्हणजे सिंको म्हणजे पाच आणि मिल म्हणजे हजार, म्हणजे 5000नी ही नोट आहे. कोस्टारिका या देशमा स्पॅनिश भाषा वापरावस, तर त्यामुळे तेसनी आकडा न लिहिता इकडे डायरेक्ट सिंको मिल लिहिले आणि दुसरा साईडले तेसनी आकडा बी लिहिले 5000. 5000 कोस्टारिकन कोलेन म्हणजे आपल्याकडला 845 रुपया, म्हणजे जवळपास भारतना 850 रुपया. तर हाई एक केमन आयलंड ह्या देशनी करन्सी डॉलर, की म्हणजे केमन आयलंड ह्या देशना 1 डॉलर म्हणजे आपल्याकडला 104 रुपया होतस. तर तुम्ही देखू शकतास एकदम सुंदर असं म्हणजे त्या देशमा आहे ना चारी बाजूला समुद्र आहे आणि गैर निळं पाणी आहे. तशीच समुद्राना क्रिस्टल क्लिअर ब्लू पाणी सारखी एकदम ब्लू कलरनी सुंदर अशी नोट तेसनी छापेले की त्या नोटवर तुमले मासा दिसतीन आणि ब्लू पाणी दिसीन, की म्हणजे एक समुद्रच तेसनी छापाना प्रयत्न करेले तेसनी नोटवर. का बर की तिकडना समुद्र देखासाठी ज्या लोक त्या देशमा जातस ना त्या लोकसना पैसासवरच तेसनी अर्थव्यवस्था चालस, तर त्यामुळे समुद्रच तेसनासाठी देव आहे, तर तेसनी करन्सीवर बी एक समुद्र छापेले तुम्ही देखू शकता. आपलापासून कोणा जन्म होईना म्हणजे ते आपला कोण राहतस? पोरं. म्हणजे भारतमधून कोणा जन्म होईले? पाकिस्तानना. तर हाई आपलं पोरसनं चलन म्हणजे पाकिस्तानी रुपया. तर तुम्ही देखू शकतास पाकिस्तानी 500 रुपया मनाकडे येत. तर पाकिस्तानना 500 रुपया म्हणजे आपल्याकडला 153 रुपया, म्हणजे गैरी सस्ते तेसनी करन्सी आहे जी की रावाल बी पाहिजे. तर हा ये चिले या देशनी करन्सी पेसोज, तर म्हणजे तेसना 1000 रुपया आपल्याकडला 85 रुपयात तुम्ही देखू शकतास. एकदम सुंदर आणि एकदम चौकनी नोट आहे. तेसनी विंडो जर तुम्ही देखशात तर हाऊस फोटो तेसना विंडोमा 3D करेल तेसनी. एकदम सुंदर अशी नोट आहे. तर हाई ये साऊथ आफ्रिकानी करन्सी रँड, म्हणजे या 20 रँड म्हणजे आपल्याकडला आहेत 88 रुपया. तर तुम्ही देखू शकतास की म्हणजे जुनी आहे आणि ही नवी आहे. जर इकडे देखशात तर जुनीमा नवीमा काही फरक नाही. जसा की भारतना दोन 100 100ना नोटा आहेत की म्हणजे कलर अलग आहे, साईज अलग आहे. दोन 10-10ना नोटा आहेत, नोट 10नीच आहे, फक्त अलग अलग आहे. तसा या दोन 10-10नाच येतेस ना, जुनीवर एक गेंडा होता, नवीवर दोन गेंडा आहेत. <laughs> बाकी काही फरक नाही आहे. तुम्ही देखू शकतास दोन गेंडा, एक गेंडा.
आणि इकडे तेसना नेशन फादर नेल्सन मंडेला, की जसा आपला महात्मा गांधी आहे राष्ट्रीय पिता, तसा नेल्सन मंडेला साऊथ आफ्रिकाना आहे, म्हणजे जबरदस्त व्यक्तिमत्व आहे. तर हाई डोमिनिकन रिपब्लिकनी करन्सी आहे, डोमिनिकन रिपब्लिक पेसो. म्हणजे यसना 100 डोमिनिकन रिपब्लिक पेसो म्हणजे आपल्याकडला 140 रुपयात. तुम्ही देखू शकतस की म्हणजे इकडे तर तीन तीन लोकसना फोटो यसना यानावर. तर हाई बहामस या देशनी करन्सी डॉलर, म्हणजे 1 बहामियन डॉलर म्हणजे आपल्याकडला 84 रुपयात. तुम्ही देखू शकतस की म्हणजे एकदम सुंदर अशी प्रिंटिंग आहे तेसनी बी. तर हाई अर्जेंटिनानं चलन पेसोज, म्हणजे अर्जेंटाईन पेसो जेसले त्या लोक म्हणतस, म्हणजे तेसना 100 अर्जेंटाईन पेसोज म्हणजे आपल्याकडला फक्त 9 रुपया. तर म्हणजे देखू शकतस तुम्ही की म्हणजे तेसनी करन्सी बी जरा लो आहे आपल्यापेक्षा, की म्हणजे तेसना 100 तर आपला 9 रुपयात फक्त. जर तुमले टाइम राहील ना तर ह्या बाईबद्दल वाचजात. इनावालं नाव आहे इवा इविता, म्हणजे अर्जेंटिनानी ही लेडी आहे. तर जबरदस्त हिस्ट्री आहे त्या बाईनी, तर ती तुम्ही गुगलवर वाचजात, युट्यूबवर व्हिडिओ देखजात, म्हणजे शॉक होई जाशात तुम्ही, असं व्यक्तिमत्व आहे ते. तर हाई आहे बर्मुडानी करन्सी डॉलर, की म्हणजे तुम्ही देखू शकतास की यानावर डॉल्फिन तेसनी प्रिंट करेल. 5 बर्मुडाना डॉलर म्हणजे आपल्याकडला भारतना 433 रुपयात, की तुम्ही देखू शकतास की सुंदर अशी करन्सी आहे. मधमा तेसनी प्लास्टिकनी विंडो आहे लायली इकडे. तर हाई आहे कोलंबियानी करन्सी पेसोज, म्हणजे जसं भारतना एरियामा रुपया वापरावस, जसं युरोपमा युरोज वापरावस, जसं अमेरिकाना एरियामा डॉलर वापरावस, तसं म्हणजे नॉर्थ अमेरिका, साऊथ अमेरिका या एरियासमा वापरावस पेसोज. तर मनकडे तेसना 2 पेसोज, यांनी किंमत आपला भारतना रुपयासमा फक्त 40 पैसा आहे, म्हणजे इतली कमी यसनी करन्सी. तर हाई एक केनियानी करन्सी शिलिंग. तर तुम्ही देखू शकता, हाई 100 शिलिंगनी मनकडे नोट आहे, जे आपला भारतीय रुपयासमा फक्त 67 रुपया होतस. तर यसनी बी करन्सी जरा लो आहे, तुम्ही देखू शकता, एकदम छोटी अशी 100नी नोट यसनी प्रिंट करेल. तर हाई मलेशियानी करन्सी रिंगिट, म्हणजे मलेशियाना 1 रिंगिट आपल्याकडला 20 रुपयात. तर हाई चलन एक कॅरेबियन, म्हणजे कॅरेबियनना बहुतेक देशसमा ईस्टर्न कॅरेबियन डॉलर म्हणीसन चलन आहे, जे की तुम्ही मन हातमा देखू शकता, ते वापरावस. म्हणजे ईस्टर्न कॅरेबियनना पाच या डॉलर आहेत मनकडे. तर या 5 कॅरेबियन डॉलरनी किंमत आपला भारतीय रुपयासमा आहे 160 रुपया. तर म्हणजे ईस्टर्न कॅरेबियनना बराच देश वापरतस या नोटा. तर देखू शकतस की म्हणजे गैरी जुने आणि गैरी पुसाय जायले ऑलरेडी ही नोट. पण तुमले मी दावू शकस की पाचनी ही नोट आहे आणि आता बी जर मी तिकडना देशमा चालयता ही नोट चाली. तर वेगवेगळ्या देशसनं वेगवेगळ्या चलनना तुमले व्हिडिओ कसा वाटना आणि कोणता देशनं चलन तुमले सगळासमा जास्त आवडणं कमेंट करी नक्की सांगा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुढला व्हिडिओमा आपण लवकरच भेटसू. जय खानदेश.